हॅलो, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं खूप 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 स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, अलीकडे ना ह्या चर्चा आहेत की घरामध्ये हे झाड असावं, ते दारासमोर झाड नसावं, हे झाड अंगणात असेल तर अशुभ घटना घडतात किंवा घरामध्ये हे झाड लावणं शुभ आहे, चांगले परिणाम बघायला मिळतात. अशा खूप साऱ्या गोष्टी ज्या त्या ऐकायला मिळत आहेत. तर त्या ज्या गोष्टी आहेत त्याबद्दलची माहिती मला जेवढी काही आहे ते मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. या व्हिडिओमधील माहिती महत्त्वाची आहे, ती स्किप न करता पूर्णपणे बघा. आता बघा, प्रत्येक माणसाची विचार करण्याची पद्धत वेगळी असते, म्हणून मी बरोबर तो चुकीचा असं समजू नये किंवा माझंच खरं आहे, समोरच्याला काही कळत नाही, त्याचं खोटं आहे असं कधीही विचार करू नये, कारण प्रत्येकाचे विचार त्यांच्या जागी योग्य असतात. तर बघा, झाडंही आपल्याला आनंदाने जगायला शिकवतात. आपल्या घराच्या आजूबाजूला झाडे असतात तेव्हा वातावरण प्रसन्न वाटते, कारण झाडावर पक्ष्यांची किलबिल असते. सतत पक्षी तिथे घरटी करून राहतात आणि त्यांच्या आवाजाने वातावरण अगदी आल्हाददायक होते. आपण नाराज असू, नर्वस असू, आपलं मन कुठेही लागत नसेल, उदास वाटत असेल तर त्या पक्ष्यांच्या आवाजाने आपलं मन काही क्षणासाठी का होईना सगळं विसरतं आणि आनंदी होत चालतं. तर आता आपण बघूया कोणती ही झाडं आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये असलं पाहिजे ते झाड म्हणजे तुळस. आता तुळस ही नेहमी उत्तर दिशेला लावावी किंवा पूर्व दिशेला लावावी, त्यामुळे खूप शुभफळं मिळतात असं म्हटलं जातं. तसेच घरामध्ये आर्टिफिशियल झाडे लावली तर चालतील, पण त्यावर धूळ साठलेली आहे, त्याची पाने फाटलेली आहेत, त्यामुळे नकारात्मकता तयार होते, म्हणून सांगितलं जातं आर्टिफिशियल झाडं लावू नये. तसेच काटेरी झाड देखील घरांमध्ये लावणं अशुभ मानलं जातं. आता त्यामागचं कारण काय आहे तर काटेरी झाडामुळे घरामध्ये नकारात्मक वातावरण तयार होते व त्यामुळे वादविवाद, भांडणं, तंटे असं जी काही प्रॉब्लेम्स आहेत ते निर्माण होतात. तसेच मनी प्लांटबद्दलही असं सांगितलं जातं की काही लोक म्हणतात मनी प्लांट घरामध्ये लावावा, तर काही जण नाही लावावा असं म्हणतात. आता तुम्हाला मी मगाशीच सांगितलं, प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी असते. त्यानुसार काही जणांना असं वाटतं की मनी प्लांट लावला तर घरामध्ये पैशाची बरकत येते, तर काही जणांना असं वाटतं की मनी प्लांट लावणं अशुभ आहे.
तर तुम्ही जर तुम्हाला वाटत असेल मनी प्लांट लावावा तर तो नक्की जरूर लावू शकता. मनात एखादी दृढ इच्छा ठेवून कोणतंही काम केलं तर ते सकारात्मकता वाढवते आणि आपल्याला हवं ते घडू शकतं. आता बघा, ही जी मोठी झाडं असतात म्हणजेच वड, पिंपळ ही झाडं आपल्या घरासमोर लावू नये असे आपण खूप पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत. म्हणजेच आपली आजी, पणजी, मावशी, काकी असे सांगतात आपल्याला की हे जे वडाचं किंवा पिंपळाचं झाड आहे ते घरासमोर असणं अशुभ मानलं जातं. आता आपल्या अंगणात का लावू नये, याची सावली आपल्या घरावर पडू नये असं आपण बरेचदा ऐकतो. हो, तर यामागे एक कारण आहे. तर का सांगितलं जातं बघा, मोठी मोठी झाडं लावू नये कारण ही झाडं खूप मोठी विशाल होणारी आणि खूप वाढणारी झाडं आहेत. त्यांच्या ज्या मुळ्या आहेत त्या दूरदूरवर पसरतात, त्यामुळे आपल्या घराला त्या मुळ्यांचा त्रास होऊ शकतो. म्हणजेच आपल्या घराचं जे कंस्ट्रक्शन असतं, पाया असतो, त्यामध्ये त्या मुळ्या खोलवर रुजतात आणि त्या मुळ्या खोलवर रुजल्यानंतर त्या अशा वरती आल्या तर आपल्या घराला त्यापासून धोका निर्माण होऊ शकतो. म्हणजेच त्या मुळ्या उकडून घर पडण्याची शक्यता असते किंवा ती भीती आपल्याला असते. कधी जर भूकंप झाला, वादळ आलं तर ही झाडं घरावर देखील पडू शकतात. म्हणून सांगितलं जातं की मोठी मोठी झाडं घराजवळ असू नयेत. आणि धार्मिक कारण देखील सांगितलं जातं की पिंपळाच्या झाडाखाली पितरांचा वास असतो, त्यामुळे हे जे पित्र असतात ते घरामध्ये अशांतता पसरवतात. तसेच मोठ्या मोठ्या झाडांखाली ऋषीमुनींचा देखील वास असतो आणि ऋषीमुनींना संसारात रस नसतो, त्यामुळे आपल्या संसारात कोणत्याही गोष्टी व्यवस्थित होत नाहीत, कोणतेही काम नीट होत नाहीत, पती पत्नींमध्ये सतत तंटा भांडणे होत राहतात. त्यामुळे ही मोठी मोठी झाडं आपल्या घरासमोर लावायची नसतात. प्रत्येकजण आपल्या विचारसरणीनुसार आपल्या आपल्या घरातील अंगणात झाडं लावतात. पण कोणतेही झाड हे अशुभ किंवा शुभ नसतं. प्रत्येकाच्या झाडाच्या अंगी प्रत्येकाचा असा वैयक्तिक गुण असतो. आता बघा, आपण म्हणतो घरात काटेरी झाड अशुभ आहे, पण तरीही आपण गुलाबाचं झाड लावतो कारण त्या काटेरी झाडाला सुगंध देणारी फुलं येतात. त्यामुळे आपला ताणतणाव दूर होतो, नकारात्मकता दूर होऊन सकारात्मक वातावरण तयार होते आणि आपल्यातील प्रसन्नता वाढते. आपण आपलं जे मन आहे ते प्रफुल्लित होतं. बघा, तुम्ही एक अनुभव घ्या, तुमच्या डोक्यात काही ना काही नकारात्मक विचार असतील, त्यामुळे तुमचं डोकं खूप दुखत असेल, तुमचे विचार करून मन अस्वस्थ झालं असेल, कोणतंही काम करण्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट नसेल आणि अचानक फुलांचा असा सुगंध आला तर तुमचा मूड पटकन असा चेंज होतो. त्यामुळे आपण सगळ्या फुलांची झाडं लावू शकतो. अगदी घरासमोर लावू नका, घराच्या दोन्ही साईडनी, घराच्या मागे ही झाडे लावली. आणि जर तुम्ही तुमचा फ्लॅट असेल तर तुम्ही उत्तर किंवा पूर्व दिशेला झाडे लावा. आता याच दिशेला का बरं झाडं लावावीत, यामागचं काय कारण आहे? तर यामागचं एकच कारण आहे, तिकडून सूर्यप्रकाश जो आहे तो या दिशेने आतमध्ये येतो आपल्या घरामध्ये आणि सकारात्मकता यामुळे येत असते. आणि जिथून सूर्यप्रकाश जास्त असतो तिथे झाडांची वाढ देखील खूप छान प्रमाणे आणि योग्य प्रमाणात होते असं म्हटलं जातं. आणि जर आपलं घर बैठं असेल तर तुम्ही कोणत्याही दिशेला झाड लावू शकता, कारण बैठ्या घरामध्ये चारी बाजूंनी सूर्यप्रकाश आपल्या घरामध्ये येतो. आपण जर फ्लॅटमध्ये, बिल्डिंगमध्ये राहत असू तर सूर्यप्रकाश हा चारी बाजूंनी घरात येत नाही, म्हणून झाडं ही उत पूर्व दिशेला लावावीत असं सांगितलं आहे. पण बैठ्या घरामध्ये आपण कुठेही झाडं लावू शकता. चांगला प्रति सूर्यप्रकाश आल्यामुळे झाडांची वाढ देखील छान होते. मी पुन्हा एकदा सांगते, कोणतेही झाड शुभ किंवा अशुभ नाही. कोणत्याही झाडाला आपण असं वाईट म्हणू शकत नाही. फुलांची झाडं ही मनाला प्रसन्न आणि आल्हाददायक वातावरण निर्माण करणारीच असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये, बाल्कनीमध्ये किंवा घराच्या परसदारात, अंगणामध्ये जी काही फुलाची झाडं हवी असतील ती तुम्ही लावू शकता. त्याच्यातून कोणतीही अशुभता किंवा आपल्यामध्ये वाईट असे संचार होणार नाहीत. पण यामागे काही जी आपल्या पूर्वजांनी कारणं सांगितलेली होती ती मी याच्यामध्ये तुम्हाला शेअर केलेलीच आहेत, मोठ्या झाडांबद्दल, काटेरी झाडांबद्दल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ जर आवडला असेल, हेल्पफुल वाटत असेल तर तो तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा तुमच्या कुटुंबामध्ये शेअर करा, ज्यामुळे माझ्या ह्या व्हिडिओमध्ये जी मी माहिती सांगितलेली आहे त्याचा फायदा त्यांना देखील होईल. आणि हो, आपल्या चॅनेलवर जर नवीन असाल तर फक्त चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेअर करू नका, तर बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या ह्या चॅनेलवरती येणारे नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत अगदी सहजपणे पोहोचवू शकेन, याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल तुम्ही जेव्हा बेल आयकॉनचे बटन क्लिक करून ऑल ऑप्शन सिलेक्ट कराल. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर पटकन चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.